कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
कोकणातील मतदारांनी महायुतीच्या पंधरापैकी चौदा जणांना मतदान करून विजयी केल्याबद्दल मी आज त्या सर्वांचे आभार मानतो, अशी भावना रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार उदय सामंत यांनी व्यक्त केली आणि विकास कामे करण्याची जी जी घोषणा केली होती ती सर्व कामे पूर्ण केली जातील असंही म्हणाले आहेत.
विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी लागला त्याच दिवशी संध्याकाळी मी मुंबईला गेल्यामुळं आपल्याशी मी सविस्तरपणानं बोलू शकलो नाही, परंतु आपल्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातल्या आणि कोकणातल्या समस्त मतदारांचे मी आभार मानतो. रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री, रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री मी होतो, सिंधुदुर्गमध्ये देखील मी गेलेलो होतो. अशा पंधरा महायुतीच्या जागा आम्ही लढलो होतो आणि पंधरापैकी चौदा जागा ह्या महायुतीनं ह्या संपूर्ण तिन्ही जिल्ह्यामध्ये जिंकलेल्या आहेत, म्हणून मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि त्यांच्या ज्या आमच्याकडनं अपेक्षा आहेत सरकार स्थापन झाल्यानंतर, त्या सगळ्या अपेक्षा विकासात्मक आम्ही पूर्ण करू हा देखील शब्द देतो. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, आमचे सगळे शेतकरी बांधव असतील, ज्येष्ठ नागरिक असतील आणि विविध जाती धर्माचे सर्व मतदार असतील, यांनी पुन्हा एकदा महायुतीच्या सरकारवर विश्वास टाकलाय आणि महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सगळ्यात जास्त जागा या विधानसभेच्या निवडून आलेल्या आहेत हे देखील आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की विकासात्मक जबाबदारी आमच्या सगळ्यांवर पडलेली आहे, ती विकासात्मक जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही पार पाडू. आता झाल्यानंतर अपूर्ण जी रत्नागिरी जिल्ह्यातली कामं आहेत त्याचा देखील मी आढावा घेतला. त्याच्यामध्ये थ्री डी मल्टीमीडिया शो असेल, प्राणी संग्रहालय असेल, आपलं एस टी स्टँड असेल, जिल्ह्यातली एस टी स्टँड असतील, जिल्ह्यातल्या शिवसृष्टी असतील, या सगळ्याचा मी आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांबरोबर आढावा घेतला. त्याच्यामध्ये सगळी कामं दोन महिन्यामध्ये पूर्णत्वाला जातील अशा पद्धतीचं चित्र प्रशासनानं मला सांगितलेलं आहे. आणि हा विकास झाला म्हणजे जिल्ह्याचा विकास संपला नाही, तर पर्यटनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त पर्यटक रत्नागिरीमध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आले पाहिजेत या पद्धतीचा एक आराखडा जो आम्ही पूर्वी तयार केलेला होता त्याची तंतोतंत अंमलबजावणी आम्ही करू. आचारसंहिता देखील संपलेली आहे, त्याच्यामुळं काही दिवसानंतर माझ्या मतदारसंघाचा आणि जिल्ह्यातल्या काही भागामध्ये आभार मानण्यासाठी मी स्वतः मतदारांकडे जाणार आहे. कारण शेवटी जेव्हा मतं मागायला जातो त्यांनी भरभरून दिल्यानंतर त्यांचे आभार देखील मानले पाहिजे. त्या आभाराचा दौरा माझा सुरू होईल आणि विशेषतः तिन्ही जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पर्यटन वाढावं, औद्योगिक क्षेत्र वाढावं, औद्योगिकरण वाढावं यासाठी आमचा प्रयत्न राहील. रत्नागिरीमध्ये जे दोन मोठे प्रोजेक्ट आलेले आहेत, व्ही I T semiconductor आणि धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर, याची देखील लवकरात लवकर अंमलबजावणी करून आम्ही सुरू करू. टाटा स्किल सेंटरचं काम जे सुरू झालेलं आहे ते देखील सेंटर लवकरात लवकर सुरू करू. आणि ज्या ज्या काही कमिटमेंट रत्नागिरी जिल्ह्यासाठी होत्या, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी होत्या, रायगडसाठी होत्या, त्या सगळ्या सरकार आल्यानंतर टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करू.
उपमुख्यमंत्री होणार अशी
मी उपमुख्यमंत्री होणार ही सोशल मीडियावरील बातमी खरी नाही असे आमदार उदय सामंत रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले. आणि ईव्हीएमवर महाविकास आघाडीवाले जे आंदोलन करणार आहेत त्यांना सुप्रीम कोर्टाने चपराक दिली आहे असे सांगितले. आणि महायुतीमधील भाजपचे काही पदाधिकारी ज्यांनी निवडणुकीत विरोध केला होता ते सर्वजण रत्नागिरी येथे झालेल्या रवींद्र चव्हाण यांच्या मेळाव्यामध्ये मात्र उपस्थित होते. याबद्दल उदय सामंत यांनी खंत व्यक्त केली आहे.
नाही, मी प्रचारामध्ये देखील सांगितले की सोशल मीडियावर येणाऱ्या बातम्या या सगळ्याच गृहीत धरून मारून कुणी चालू नये. सरकार स्थापन करण्याच्या संदर्भातले सगळे निर्णय हे शिवसेनेच्या सगळ्या आमदारांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत. त्याच्यावर बातमी काय चालली याच्यावर मला काहीच बोलायचं नाही, परंतु आमचे नेते हे एकनाथ शिंदे साहेब आहेत. मी शिवसेनेमध्ये काम करतो, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आणि म्हणून ज्या पक्षाचा कार्यकर्ता असतो त्या पक्षाचा नेता हा मोठ्या पदावर बसावा ही प्रत्येकाची इच्छा असते आणि तीच माझी इच्छा आहे.
महाविकास आघाडीवाले दोन दिवसामध्ये ईव्हीएम विरोधात आंदोलन उभारण्यात संपूर्ण महाराष्ट्रभर, त्याकडे कसे पाहता? खरोखरच
आता दुसरं काय करणार आहेत ते? काहीतरी दाखवलं पाहिजे. पण कालच सुप्रीम कोर्टानं ईव्हीएम नको बॅलेट पाहिजे ही काय जे पिटिशन होतं ते नाकारलेलं आहे. आता सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये जाऊन आंदोलनं जर कोण करत असतील तर त्यांना भरपूर वेळ आहे ना आता. फक्त ह्या सगळ्या वेळामध्ये आपले जे निवडून आलेले आहेत ते दुसरीकडे जाणार नाहीत याची खबरदारी त्यांनी घ्यावी.
खरोखरच या निवड
रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघामध्ये सुरुवातीच्या काळात भाजपा संदर्भात एक संभ्रम होता. आपल्या निकालानंतर आपलं काय मत बनलं? निकालानंतर मिळालेल्या मताच्या बाद.
नाही, एक महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये आहे की भाजपाच्या असंख्य कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जिल्ह्यामध्ये आमचं चांगलं काम केलं, महायुतीचं काम केलं, पण काही लोकांनी केलं नाही हे मात्र निश्चित आहे. आणि दुर्दैव असं आहे की ज्यांनी केलं नाही ते काल भाजपाच्या एका बैठकीच्या व्यासपीठावर होते. शेवटी तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे, परंतु हे महायुतीसाठी योग्य नाही असं माझं मत आहे. निवडणुका होऊन गेल्या, ज्यांनी आमच्या विरोधामध्ये प्रचार करायचा त्यांनी प्रचार केला, काही लोकांनी नातेसंबंध जपले, हा एक पुढचा भाग आहे. परंतु पक्षामध्ये शिस्त असली पाहिजे. हा मेसेज जिल्हा परिषद पंचायत समितीला जाऊन उपयोगाचा नाही, कारण शेवटी ग्रामपंचायतीपासून खासदारकीपर्यंतच्या सगळ्या निवडणुका जर आपल्याला महायुतीनं लढायच्या असतील तर पक्ष महत्वाचा आहे. आणि मला असं वाटतं की या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जसं मी भाजपच्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो तसं संघाच्या सगळ्यात ज्येष्ठ पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो की अतिशय चांगल्या पद्धतीनं घराघरामध्ये जाऊन पहिल्यांदा आमच्या महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा देखील वाटा आहे. आणि म्हणून संघाच्या लोकांना देखील, पदाधिकाऱ्यांना देखील आणि संघाला मानणाऱ्या देखील मंडळींना मी मनापूर्वक धन्यवाद देतो. परंतु बीजेपीच्या बहुसंख्य लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आमचं काम केलं. म्हणून मगाशी सांगितलं की काही दुर्दैवाच्या गोष्टी असतात, ते एक घटना घडलेली आहे की काल भाजपाच्या कार्यकारिणीची जी बैठक झाली त्याच्यामध्ये जाहीरपणानं आमच्या विरोधात प्रचार करणारी जी काही मंडळी होती ती व्यासपीठावरनं मार्गदर्शन करत होती. हा भाजपाचा जरी भाग असला तरी हे महायुतीच्या दृष्टीनं पोषक नाही.
महाराष्ट्राच्या इतिहासात.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.